Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवडणूक चिन्ह मशाल आणि पक्षाची विचारधारा प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती पोहोचवण्यासाठी पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. पारनेर तालुक्यात देखील तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली भगवा सप्ताहानिमित्त भव्य मशाल यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. यात्रेचा शुभारंभ चार ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता टाकळी ढोकेश्वर इथून होणार आहे. ही यात्रा चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान शिवसेना तालुका प्रमुख श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुक्यातील गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवरती जाणार आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना आदर्श मानून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं या भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. भगवा सप्ताह निमित्तानं पारनेर तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण आणि प्रत्येक गावामध्ये भव्य मशाल यात्रा निघणार आहे. यात्रेच्या माध्यमामधनं शिवसेनेची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि येणाऱ्या विधानसभेला पक्षाचं चिन्ह सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा भगवा सप्ताह आणि मशाल यात्रा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नामधील महाराष्ट्र घडवण्यासाठी नागरिकांच्या सूचना आणि त्यांचे विचार समजून घेऊन त्यावरती अंमलबजावणी करण्यासाठी सर्व शिवसैनिक काम करणार आहेत. याबाबतचा अहवाल पक्ष नेतृत्वाला पोहोचवला जाणार आहे, असे डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी म्हटलंय. यात्रेमध्ये तालुक्यामधील शिवसैनिक, पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असणार आहेत. तालुक्यातील सर्वच नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी केलं आहे.
ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भगव्या सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार आमच्या पक्षाचं मशाल हे चिन्ह घरोघरी वाड्या वस्त्यांवर पोहोचण्यासाठी आम्ही या ठिकाणी मशाल यात्रेचं आयोजन करत आहोत. ही मशाल यात्रा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान संपूर्ण पारनेर तालुक्यातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहे. या यात्रेदरम्यान आम्ही नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विविध ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाचे ज्या ठिकाणी शाखांचं नूतनीकरण करायचं किंवा नवीन शाखा सुरू करायच्यात त्या संदर्भात सुद्धा शाखा सुरू करणार आहोत. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी नागरिकांना विविध अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही ही यात्रा संपल्यानंतर आम्ही त्या सर्व समस्यांचा अतिशय वेगाने पाठपुरावा करणार आहोत. अनेक नागरिकांचे आम्ही विविध पद्धतीने त्यांचे नवीन महाराष्ट्र कशा पद्धतीने घडला पाहिजे याविषयी मार्गदर्शन पण घेणार आहोत आणि या सर्व गोष्टींचा अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे पोच करणार आहोत. तालुक्यातील सर्व नागरिक, आमचे सर्व शिवसैनिक, सर्व मित्रपरिवार, सर्वांना एक विनंती आहे की आपण आपल्या ज्या काही सूचना असतील त्या आम्हाला जरूर द्याव्यात आणि त्या सूचनांचं आम्ही तंतोतंत पालन करू. आणि या आमच्या मशाल यात्रेमध्ये आपण सर्वांनी गावोगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी, ज्येष्ठ शिवसैनिकांनी उपस्थित राहावे आणि आम्हाला मार्गदर्शन करावे ही आपणा सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.